नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून राज्यभर बेमुदत संप सुरू केला आहे. मात्र अद्याप सरकारने कोणताही निर्णय घेतला नाही. या घटनेच्या निषेधार्थ आज राहुरी येथे अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढून सरकारचा निषेध व्यक्त करत महसूल प्रशासनाला निवेदन दिले. दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून राज्यासह राहुरी तालुक्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वतीने राज्यभर बेमुदत संप सुरू केलाय. आज दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राहुरी येथील महिला कर्मचाऱ्यांनी शेकडोच्या संख्येने उपस्थित राहून शहरातून मोर्चा काढून तहसील कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. यावेळी महिलांनी दिलेल्या घोषणांमुळे परिसर दणाणून गेला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करा, तसेच कर्मचाऱ्यांना मानधन नको तर वेतन द्या आदी मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला होता. अंगणवाडी कर्मचारी गेल्या अठ्ठेचाळीस वर्षापासून कुपोषण निर् निर्मूलनाचे काम करत आहेत. चाळीस वर्षे सातत्याने सरकार दरबारी लढा देऊन प्रचंड महागाईच्या काळात अंगणवाडी सेविका दहा हजार, मिनी अंगणवाडी सेविका साडेसात हजार हजार रुपये मानधनापर्यंत पोहोचल्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे काम इतर विभागातील कर्मचाऱ्यांच्या कामाप्रमाणे महत्त्वाचे आहे, परंतु शासन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना नेहमीच सावत्रपणाची वागणूक देत आले आहेत, अशी भावना कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविकांना दरमहा सव्वीस हजार व मदतनीसांना वीस हजार रुपये दरमहा वेतन द्यावे. मह दरमहा महिन्यांनी मानधनात महागाई निर्देशांकानुसार वाढ करावी. नगरपालिका हद्दीत जागेचे निकष पाच हजार ते आठ हजार भाडे मंजूर करावे आदी मागण्या तातडीने मान्य कराव्यात, तोपर्यंत संप चालूच राहील, असा निर्णय यावेळी कर्मचाऱ्यांनी घेतला. या मोर्चात तालुक्यातील शेकडो महिला अंगणवाडी सेविकांनी सहभाग नोंदवला. Bureau report Manoj Salve, Active Marathi News, Ahmednagar.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.